नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचा आर के जी ACADEMY या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत जिल्हा न्यायालय भरतीचा रिझल्ट दोन हजार चोवीसचा कट ऑफ या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे, व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. जिल्हा न्यायालय भरती प्लस शिपाई हमाल लिपिक निकाल कधी लागेल? तर इथं पहा, जिल्हा न्यायालय भरती परीक्षा शिपाई हमाल लिपिक लघुलेख या पदाची परीक्षा ही दिनांक पाच सात आठ बारा व चौदा फेब्रुवारी दोन हजार चोवीस दिवशी घेण्यात आली होती. जिल्हा न्यायालय भरती परीक्षा शिपाई हमाल लिपिक लघुलेख या पदाची परीक्षा ही दिनांक पाच सात आठ बारा व चौदा फेब्रुवारी दोन हजार चोवीस या दिवशी घेण्यात आलेली आहे. आज आहे एकवीस फेब्रुवारी, तर सव्वीस ते सत्तावीस फेब्रुवारीपर्यंत आपल्याकडे पहिला Response sheet येणार आहे. फेब्रुवारी एंडच्या आत येईल. आज आहे एकवीस फेब्रुवारी, तर सव्वीस ते सत्तावीस फेब्रुवारीपर्यंत आपल्याकडे पहिली Response sheet येणार आहे. फेब्रुवारीच्या एंडच्या आत येईल. तर अं अंतिम Response sheet आपली पंधरा मार्चपर्यंत येऊ शकते. मला असं वाटते अंतिम Response sheet ही आपली पंधरा मार्चपर्यंत येऊ शकते. तर लेखी परीक्षा लेखी परीक्षेचे अंतिम निकाल हा मार्चमध्ये आहे. ज्याने ज्याने पेपर दिलेले आहेत त्यांची लेखी परीक्षेचा अंतिम निकाल हा मार्चमध्ये आहे. ज्या शिपाई उमेदवारांना अठरा प्लस मार्क आहेत त्यांनी खालील प्रकारे कौशल्य चाचणी, स्किल टेस्ट, मुलाखत याची तयारी करायची आहे. ज्या शिपाई उमेदवाराने अठरा प्लस मार्क घेतलेले आहेत त्यांनी कौशल्य चाचणी किंवा स्किल टेस्ट, मुलाखत याची तयारी करायची आहे. ज्या विद्यार्थ्याने लिपिक उमेदवारासाठी बावीस प्लस मार्क घेतलेले आहेत त्यांनी टायपिंग टेस्टची तयारी करायची आहे आणि मुलाखतची पण तयारी करायची आहे. ज्या लिपिक उमेदवारांना बावीस प्लस मार्क आहेत त्यांनी टायपिंग टेस्टची तयारी करायची आहे आणि मुलाखतची पण तयारी करायची आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण की तुमचं एक सबस्क्राईब एक लाईक खूप आम्हाला मोटिवेट करते.